नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. गेल्यावेळी आपण संसदेच्या रचनेबद्दल बोललो, म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा कसे काम करतात हे पाहिलं. पण मला नेहमी एक प्रश्न पडतो की कायदे बनवणारी ही संसद आणि देश चालवणारं सरकार यांच्यात नेमकं नातं काय? आज आपल्यासमोर जो अभ्यास स्रोत आहे तो याच प्रश्नाच्या मुळाशी जातोय. आपण देशाच्या केंद्रीय कार्यकारिणी मंडळाबद्दल, म्हणजे खऱ्या अर्थाने सत्ता चालवणाऱ्या टीमबद्दल सविस्तर बोलणार आहोत.
तुम्ही खूप चांगला मुद्दा मांडला. हे नातं समजून घेणं म्हणजेच आपल्या लोकशाहीचा आत्मा समजून घेण्यासारखं आहे. आपल्या स्रोतांचा उद्देश फक्त राष्ट्रपती, प्रधानमंत्री कोण आहेत हे सांगणं नाही, तर अ, संविधानाच्या पुस्तकात लिहिलेले नियम आणि प्रत्यक्षात देशाचा कारभार कसा चालतो यातला जिवंत संबंध शोधणं हा आहे.
हम्म उदाहरणार्थ आपण ऐकतो की राष्ट्रपती हे देशाचे प्रमुख आहेत, पण सगळे निर्णय प्रधानमंत्री घेतात. हा एक विरोधाभास वाटतो की नाही? हो, अगदी. आज आपण हाच गुंता सोडवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. संघशासन किंवा केंद्र सरकारचे तीन मुख्य भाग आहेत. कायदेमंडळ म्हणजे संसद, कार्यकारी मंडळ म्हणजे सरकार आणि न्यायमंडळ.
बरोबर. आणि आज आपलं लक्ष आहे ते कार्यकारी मंडळावर.
हो.
आणि इथेच संसदीय लोकशाहीचं वैशिष्ट्य दडलेलं आहे. इथे कसं आहे ना की कार्यकारी मंडळ हे कायदेमंडळातूनच तयार होतं. म्हणजे जे खासदार आणि मंत्री असतात ते एकाच टीमचे भाग असतात.
अच्छा, म्हणजे ते वेगळे नसतात.
अजिबात नाही. त्यामुळे सरकारला सतत संसदेला उत्तर द्यावं लागतं. ते आपल्या मर्जीचे मालक नसतात. या कार्यकारी मंडळात मुख्य तीन खेळाडू आहेत: राष्ट्रपती, प्रधानमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ.
सुरुवात सर्वोच्च पदापासून करूया, राष्ट्रपती. संविधानानुसार ते देशाचे सर्वोच्च प्रमुख आहेत. हे पद खूप सन्मानाचं आणि प्रतिष्ठेचं आहे, पण त्याच वेळी त्यांना नामधारी प्रमुख असंही म्हटलं जातं. ही गोष्ट मला नेहमीच थोडी गोंधळात टाकायची.
हां, गोंधळ होणं स्वाभाविक आहे. याला आपण एका सोप्या उदाहरणाने समजू शकतो. समजा एक मोठी शाळा आहे. शाळेचे ट्रस्टी किंवा अध्यक्ष हे राष्ट्रपतींसारखे आहेत.
हम्म.
शाळेच्या सगळ्या मोठ्या कागदपत्रांवर, निकालांवर त्यांची सही लागते. ते शाळेचे सर्वोच्च प्रमुख असतात. पण रोज शाळा चालवण्याचं काम, वेळापत्रक ठरवण्याचं, शिक्षक काय शिकवणार हे पाहण्याचं काम कोण करतं?
प्राचार्य करतात.
प्राचार्य, बरोबर. ते प्राचार्य म्हणजे आपले प्रधानमंत्री. देशाचा सगळा कारभार राष्ट्रपतींच्या नावाने चालतो, पण निर्णय घेणारी खरी सत्ता प्रधानमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाकडे असते.
वा, हे उदाहरण एकदम चपखल आहे. म्हणजे राष्ट्रपती हे एका अर्थाने आपल्या लोकशाहीचे पालक किंवा संरक्षक आहेत. मग ह्या पदावर निवड कशी होते? आपण तर कधी राष्ट्रपतींसाठी मतदान करत नाही.
बरोबर, कारण ही एक अप्रत्यक्ष निवडणूक आहे. आपण ज्यांना खासदार म्हणजे एम पी आणि आमदार म्हणजे एम एल ए म्हणून निवडून देतो, ते आपले प्रतिनिधी राष्ट्रपतींना मत देतात.
हो.
या सर्व खासदार आणि आमदारांच्या गटाला निर्वाचन मंडळ असं म्हणतात.
अच्छा, म्हणजे आपला सहभाग असतो पण तो थेट नसतो.
अगदी, आपल्या प्रतिनिधींमार्फत असतो.
आणि या पदासाठीची पात्रता काय आहे?
मुख्य दोन अटी आहेत. ती व्यक्ती भारताची नागरिक असावी आणि तिचं वय पस्तीस वर्ष पूर्ण असावं. पण यापेक्षा महत्वाची आहे ती शपथ, जी ते पद स्वीकारताना घेतात.
शपथ.
हो, त्या शपथेनुसार संविधानाचं रक्षण करण्याची आणि देशाचा कारभार संविधानानुसारच चालेल हे पाहण्याची जबाबदारी त्यांच्यावर येते. ते त्या पदावर बसून एका व्यक्तीचं नाही तर संपूर्ण भारतीय प्रजासत्ताकाचं प्रतिनिधित्व करत असतात.
ठीक आहे. म्हणजे अ, राष्ट्रपती हे नामधारी प्रमुख असले तरी त्यांची भूमिका संविधानाच्या संरक्षकाची आहे. पण मग अ, त्यांचे अधिकार नेमके काय आहेत? कारण त्यांच्या सहीशिवाय काहीच होत नाही असं आपण म्हणतो.
त्यांचे अधिकार खूप व्यापक आहेत आणि आपण ते साधारणपणे चार मोठ्या भागात पाहू शकतो. पहिला भाग आहे कायदेविषयक. संसदेने कितीही चर्चा करून एखादं विधेयक मंजूर केलं तरी जोपर्यंत त्यावर राष्ट्रपतींची सही होत नाही तोपर्यंत त्याचं कायद्यात रूपांतर होत नाही.
हं.
हा कायद्याच्या निर्मिती प्रक्रियेवरील अंतिम शिक्का असतो.
म्हणजे ते एखाद्या विधेयकाला नकारही देऊ शकतात का?
हो, देऊ शकतात किंवा पुनर्विचारासाठी परत पाठवू शकतात. दुसरा भाग आहे कार्यकारी अधिकार. देशातील सर्वोच्च पदांवरील नेमणुका, अगदी पंतप्रधानांपासून ते राज्यांच्या राज्यपालांपर्यंत आणि सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांपर्यंत सगळ्या नेमणुका राष्ट्रपती करतात.
अरे वा!
तिसरा भाग आहे न्यायालयीन अधिकार, जिथे त्यांना दया दाखवून एखाद्या गुन्हेगाराची शिक्षा कमी करण्याचा किंवा अगदी माफ करण्याचा विशेष अधिकार आहे.
आणि चौथा भाग, जो सर्वात गंभीर परिस्थितीत वापरला जातो, तो म्हणजे आणीबाणीचे अधिकार, बरोबर?
अगदी बरोबर. देशावर मोठं संकट आल्यास, जसं की युद्ध किंवा आर्थिक संकट, तेव्हा ते आणीबाणी जाहीर करू शकतात. यावरून लक्षात येतं की राष्ट्रपती हे सिस्टीमचे सेफ्टी वॉल्व आहेत.
Safety valve.
हो, रोजच्या कारभारात ते थेट हस्तक्षेप करत नाहीत, पण जेव्हा संविधानिक संकट येतं किंवा सरकार बहुमत गमावतं तेव्हा त्यांची भूमिका अत्यंत महत्वाची ठरते.
पण समजा या सेफ्टी वॉल्वनेच काम करणं बंद केलं तर? म्हणजे राष्ट्रपतींनीच संविधानाचा भंग केला तर त्यांना पदावरून हटवण्याची काही तरतूद आहे का?
नक्कीच आहे आणि ती प्रक्रिया खूप गंभीर आहे. तिला महाभियोग म्हणजे इम्पीचमेंट म्हणतात.
महाभियोग.
हो, यात संसदेचं एक सभागृह आरोप ठेवतं आणि दुसरं सभागृह त्याची चौकशी करतं. जर दोन्ही सभागृहांमध्ये दोन तृतीयांश म्हणजे टू थर्ड खासदारांनी आरोपाच्या बाजूने मतदान केलं तरच राष्ट्रपतींना पदावरून दूर केलं जातं.
बापरे, म्हणजे ही प्रक्रिया खूपच कठीण असणार.
खूप कठीण आहे आणि म्हणूनच आजपर्यंत भारताच्या इतिहासात कोणत्याही राष्ट्रपतींवर महाभियोग चालवून त्यांना पदावरून हटवण्यात आलेलं नाही.
वा, म्हणजे राष्ट्रपतीपद हे सन्मानाचं तर आहेच, पण तेवढंच स्थिर आणि सुरक्षितही आहे.
आता आपण त्या प्राचार्यांकडे येऊया जे रोजची शाळा चालवतात, म्हणजे प्रधानमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ.
बरोबर.
निवडणुकीत ज्या पक्षाला बहुमत मिळतं त्यांचा नेता प्रधानमंत्री होतो, हे तर सरळ आहे. पण मला एक प्रश्न पडतो, जर कुणालाच स्पष्ट बहुमत मिळालं नाही, म्हणजे त्रिशंकू अवस्था निर्माण झाली, तर काय होतं?
हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे आणि इथेच राष्ट्रपतींच्या अधिकारांची खरी कसोटी लागते. जेव्हा कोणत्याही एका पक्षाला किंवा आघाडीला स्पष्ट बहुमत मिळत नाही, तेव्हा राष्ट्रपती आपल्या विवेकाधिकारांचा वापर करतात.
अच्छा.
हो, ते अशा व्यक्तीला प्रधानमंत्री म्हणून आमंत्रित करतात ज्यांच्यावर सभागृहाचा विश्वास आहे असं त्यांना वाटतं. आणि मग ते त्या व्यक्तीला बहुमत सिद्ध करण्यासाठी काही दिवसांची मुदत देतात. अशा काळात राष्ट्रपतींची भूमिका अत्यंत निर्णायक ठरते.
अच्छा, म्हणजे तिथे त्यांची नामधारी भूमिका निर्णायक भूमिकेत बदलते. एकदा का प्रधानमंत्री निवडले गेले की त्यांचं पहिलं काम काय असतं?
त्यांचं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आपली टीम तयार करणे, म्हणजेच मंत्रिमंडळ बनवणे. आणि हे काम वाटतं तितकं सोपं नसतं बरं का?
का?
अहो, पंतप्रधानांना आपल्या पक्षातील विश्वासू सहकाऱ्यांना तर घ्यावंच लागतं, पण त्याचबरोबर प्रशासकीय अनुभव, कार्यक्षमता, वेगवेगळ्या प्रदेशांना आणि सामाजिक गटांना प्रतिनिधित्व देणं, या सगळ्या गोष्टींचा समतोल साधावा लागतो.
आणि अ, ही टीम तयार झाल्यावर मग खात्यांचं वाटप होतं. कोण अर्थमंत्री, कोण संरक्षण मंत्री, हे सगळं प्रधानमंत्री ठरवतात.
हो, आणि त्यानंतर सुरू होतं त्यांचं मुख्य काम, या संपूर्ण टीमचं नेतृत्व करणं, मंत्रिमंडळाच्या बैठका घेणं, वेगवेगळ्या खात्यांमध्ये समन्वय साधणं आणि सगळी खाती एका दिशेने काम करत आहेत की नाही हे पाहणं. थोडक्यात सांगायचं तर प्रधानमंत्री हे त्या सरकारच्या जहाजाचे कॅप्टन असतात.
आणि त्यांची भूमिका फक्त देशांतर्गत कारभारापुरती नसते, नाही का? आपल्या अभ्यासस्रोतात म्हटलं आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाची प्रतिमा उंचावणे हे सुद्धा त्यांचंच काम आहे.
अगदी. आजच्या जगात तर ही भूमिका खूपच महत्त्वाची झाली आहे. जागतिक परिषदांमध्ये देशाचं प्रतिनिधित्व करणं, दुसऱ्या देशांशी संबंध दृढ करणं, हे सगळं प्रधानमंत्री करतात.
हम्म.
त्याचबरोबर देशात एखादी मोठी आपत्ती आली, जसं की पूर किंवा भूकंप, तेव्हा लोकांमध्ये जाऊन त्यांना धीर देण्याचं कामही ते करतात. यातून ते फक्त सरकारचे नाही, तर संपूर्ण देशाचे नेते म्हणून समोर येतात.
आता संपूर्ण मंत्रिमंडळाच्या कामाबद्दल बोलूया. त्यांची मुख्य जबाबदारी काय असते?
त्यांची दोन मुख्य कामं आहेत. पहिलं म्हणजे धोरणं ठरवणं आणि कायदे बनवण्यासाठी पुढाकार घेणं. देशात नवीन शैक्षणिक धोरण आणायचं असेल किंवा शेतकऱ्यांसाठी एखादी योजना आणायची असेल,
तर त्याचा आराखडा इथे तयार होतो.
हो, त्याचा कच्चा आराखडा मंत्रिमंडळात तयार होतो, त्यावर चर्चा होते आणि मग ते विधेयक म्हणून संसदेत मांडलं जातं.
आणि दुसरं काम म्हणजे संसदेने मंजूर केलेल्या या धोरणांची आणि कायद्यांची अंमलबजावणी करणे, म्हणजे कागदावरच्या योजनेला प्रत्यक्षात आणणं.
बरोबर. पण इथे एक गंमत आहे. मंत्रिमंडळ कितीही शक्तिशाली असलं तरी त्यांना सतत संसदेच्या नियंत्रणाखाली काम करावं लागतं.
ते जे काही करतात त्यासाठी ते संसदेला जबाबदार असतात.
आणि हे नियंत्रण संसद ठेवते कसं? कारण मंत्री तर सत्ताधारी पक्षाचेच असतात.
त्यासाठी लोकशाहीने काही हुशारीचे मार्ग तयार केले आहेत. पहिला मार्ग आहे चर्चा आणि विचारविनिमय. जेव्हा सरकार एखादा कायदा आणतं, तेव्हा विरोधी पक्षाचे सदस्य चर्चेतून त्यातील त्रुटी किंवा धोके दाखवून देतात.
म्हणजे कायदा अधिक चांगला व्हायला मदत होते.
हो, अगदी. दुसरा मार्ग मला खूप आवडतो, तो म्हणजे प्रश्नोत्तरे. म्हणजे अधिवेशनाच्या सुरुवातीला कोणताही खासदार मंत्र्यांना त्यांच्या खात्याशी संबंधित प्रश्न विचारू शकतो.
हां, खूप प्रभावी मार्ग आहे, नाही का?
खूप. मंत्र्यांना त्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरे द्यावी लागतात. अनेकदा या प्रश्नांमधून सरकारचे घोटाळे किंवा चुका समोर येतात. जर मंत्र्यांच्या उत्तराने सदस्यांचं समाधान झालं नाही, तर सभागृहात गदारोळ होतो. सदस्य सभात्याग करतात. यातून सरकारवर प्रचंड दबाव निर्माण होतो.
आणि सगळ्यात मोठा आणि अंतिम मार्ग म्हणजे अविश्वासाचा ठराव, नाही का?
तो तर ब्रह्मास्त्रासारखा आहे. संसदीय प्रणालीचा हा गाभा आहे. सरकार तोपर्यंत सत्तेत राहू शकतं जोपर्यंत लोकसभेत त्यांच्याकडे बहुमत आहे.
हम्म.
जर विरोधी पक्षांना वाटलं की सरकारने लोकांचा विश्वास गमावला आहे, तर ते आमचा या सरकारवर विश्वास नाही असा ठराव मांडतात. जर हा ठराव साध्या बहुमतानेही मंजूर झाला, तर पंतप्रधानांसकट संपूर्ण मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागतो. सरकार कोसळतं.
अ, म्हणजे हे सरकारवर नियंत्रण ठेवण्याचं सर्वात मोठं शस्त्र आहे. यामुळे सरकार कितीही शक्तिशाली असलं तरी ते निरंकुश होऊ शकत नाही. इथे आपल्या स्रोतांमध्ये जम्बो मंत्रिमंडळ असा एक मजेशीर शब्दप्रयोग आहे. याचा अर्थ काय?
हो, जम्बो मंत्रिमंडळ म्हणजे अक्षरशः हत्तीच्या आकाराचं मंत्रिमंडळ. पूर्वीच्या काळी विशेषतः आघाडी सरकारांमध्ये सगळ्या घटक पक्षांना खुश करण्यासाठी इतके मंत्री बनवले जायचे की त्यांची संख्या शंभरच्या वर जायची.
काय सांगताय?
हो, असं म्हणतात की काही सरकारांमध्ये मंत्र्यांना बसायला जागा कमी पडायची.
म्हणजे कामापेक्षा दिखावा जास्त.
अगदी. यामुळे प्रशासकीय खर्चही वाढायचा आणि कामात सुसूत्रता राहत नव्हती. म्हणूनच दोन हजार तीन साली संविधानात एक दुरुस्ती करण्यात आली.
अच्छा.
आणि असं ठरवलं गेलं की मंत्रिमंडळाची सदस्य संख्या लोकसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या पंधरा टक्क्यांपेक्षा जास्त असणार नाही. त्यामुळे या जम्बो प्रकाराला आळा बसला.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली. भारताच्या संसदीय प्रणालीत राष्ट्रपती हे देशाचे सन्माननीय, सर्वोच्च आणि संविधानिक संरक्षक आहेत. तर खरी सत्ता, रोजचा कारभार चालवण्याची जबाबदारी प्रधानमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाच्या हातात आहे.
बरोबर.
पण ही सत्ता अमर्याद नाही. त्यावर संसदेचं, म्हणजेच लोकांच्या प्रतिनिधींचं सतत नियंत्रण असतं.
आणि हाच आपल्या लोकशाहीचा मूळ पाया आहे, जबाबदारी.
सरकार लोकांना जबाबदार आहे आणि हे उत्तरदायित्व संसदेच्या माध्यमातून जपलं जातं. ही रचना समजून घेतल्यामुळे धोरणं कशी तयार होतात, कायदे कसे बनतात आणि सरकारला जाब कसा विचारला जातो हे आपल्याला कळतं.
आता जाता जाता विचार करण्यासाठी एक प्रश्न. आपल्या अभ्यासस्रोतामध्ये उल्लेख आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाची प्रतिमा उंचावणे आणि आपत्तीच्या काळात जनतेला धीर देणे हे प्रधानमंत्र्यांच्या भूमिकेचा एक महत्त्वाचा भाग आहे.
तर विचार करा, आजच्या जगात जिथे सोशल मीडियामुळे कोणतीही बातमी क्षणात जगभर पसरते आणि आंतरराष्ट्रीय संबंध रोज नवीन वळणं घेत असतात, तिथे पंतप्रधानांच्या या भूमिकेचं महत्त्व किती पटीने वाढलं असेल. त्यांची एक छोटीशी कृती किंवा एक वक्तव्य देशाच्या परराष्ट्र धोरणावर आणि जागतिक प्रतिमेवर किती मोठा आणि तात्काळ परिणाम करू शकतं, यावर नक्की विचार करा.